सोमवार, दोन जून दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूचे शिष्य त्याला म्हणाले, पहा, आता आपण उघड बोलता, अन्योक्तीने काही सांगत नाही. आता आम्हास कळले आहे की आपल्याला सर्व काही कळते आणि कोणी आपणाला विचारावे याची आपणाला गरज नाही. यावरून आपण देवापासून आला आहात असा आम्ही विश्वास धरतो. येशूने त्यांना उत्तर दिले, आता तुम्ही विश्वास धरता काय? पहा, अशी वेळ येत आहे, किंबहुना आली आहे, की तुमची दाणादाण होऊन तुम्ही सर्व आपापल्या घरी जाल आणि मला एकटे सोडाल. तरी मी एकटा नाही, कारण पिता माझ्याबरोबर आहे. माझ्या ठाई तुम्हास शांती मिळावी म्हणून मी तुम्हास या गोष्टी सांगितल्या आहेत. जगात तुम्हाला क्लेश होतील, तरी धीर धरा, मी जगाला जिंकले आहे. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनात येशूवर विश्वास ठेवून त्याच्या नावाने ज्यांनी बाप्तिस्मा घेतला त्यांना पवित्र आत्म्याचे सामर्थ्य प्राप्त झाले व ते निरनिराळी भाषा बोलू लागले, देवाचा संदेश देऊ लागले, परमेश्वराच्या राज्याविषयी निर्भीडपणे लोकांना सांगू लागले. याविषयी आपल्याला सांगण्यात आले आहे. ह्याद्वारे संत पॉल आपल्या निदर्शनास आणून देत आहेत की केवळ ख्रिस्तावर विश्वास ठेवून बाप्तिस्मा घेतल्याने आपल्याला परिपूर्ण जीवन लाभत नाही, तर ख्रिस्ताठायी परिपूर्ण जीवन हे केवळ पवित्र आत्म्याच्या देणगीमुळेच प्राप्त होऊ शकते. शुभवर्तमानात येशूचे शिष्य इतके दिवस त्याच्या संगतीत राहून व त्याच्या सहवासात घालवूनही लवकरच त्याला सोडून सर्वत्र विखुरले जातील ह्याविषयी सांगितले आहे. वास्तविक शिष्यांचे असे सर्वत्र विखुरले जाणे हे सुवार्तेच्या प्रसारासाठी जगाच्या कानाकोपऱ्यात जाणे या अर्थाने आहे. म्हणूनच सुवार्ता प्रसाराच्या कठीण कार्यासाठी केवळ विश्वास असून भागणार नाही, तर पवित्र आत्म्याचे वरदानही आवश्यक असेल याची तो त्यांना जाणीव करून देतो.
तसेच या कार्यात पवित्र आत्म्याच्या रूपात तो नेहमी त्यांच्यासोबत राहून मार्गदर्शन करणार आहे असे आश्वासन देत त्यांना शांती बहाल करतो व निश्चिंत करतो. येशूच्या नावाने बाप्तिस्मा घेतलेले व दृढीकरण साक्रामेंताद्वारे पवित्र आत्म्याचा लाभ घडलेले आपण त्याचे अनुयायी म्हणून सुवार्ता प्रसाराचे कार्य हे आपले आद्य कर्तव्य ठरते. आजच्या काळात व प्रतिकूल परिस्थितीत ख्रिस्तावरील आपल्या श्रद्धेत डळमळीत न होता परमेश्वराला अपेक्षित असलेले कार्य करण्यास पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने त्याने आपल्याला सबळ व सक्षम करावे म्हणून आपण प्रार्थना करूया.